प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
अहो कष्टी व भाराक्रांत जनहो, तुम्ही सर्व सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मी जो मनाचा सौम्य व लीन आहे, त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवास विसावा मिळेल, कारण माझे जू सोयीचे व माझे ओझे हलके आहे. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू श्री ख्रिस्त, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, यहुदी धर्मानुसार ज्यू जो होता, ज्यू एक कृषी उपकरण आहे. आपण याद्वारे दोन बैलांना जोडतो व नांगर प्रक्रियेसाठी खूप कारगर व खूप मदतगार असं उपकरण आहे. परंतु यहुदी लोकांच्या मान्यतेनुसार ज्यू म्हणजे तोराचं एक प्रतीक होता, त्यांच्या नियमशास्त्राचं एक प्रतीक होता व त्याचप्रमाणे दैवी ज्ञानाचा प्रतीक होता. आता दैवी ज्ञान, नियमशास्त्र स्वतः मूर्तिमंत झालं आहे, मनुष्य झाला आहे, आपणामध्ये उपस्थित आहे, आपल्या बरोबर आहे, आपल्या सारखा आहे. आणि म्हणून त्याच्याकडे येऊया, त्याच्या जवळ येऊया. आपल्या जीवनात दुःखाचे ओझे असेल, संकटाचे ओझे असेल, त्याला समर्पित करूयात व त्याच्या प्रेमाचे ओझे वाहूया. आमेन.